जुन्नरच्या बसस्थानकात पिकअपचा स्टंट करणाऱ्या पिकअपच्या चालकाला जुन्नर पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. शहाजी ज्ञानेश्वर सोनवणे, राहणार पंचलिंग झोपडपट्टी, जुन्नर असे या पिकअप चालकाचे नाव आहे. त्याने तेरा डिसेंबर रोजी जुन्नर एस टी स्थानकाच्या आवारात मोठ्या प्रमाणात महाविद्यालयीन विद्यार्थिनी विद्यार्थिनींची गर्दी असताना पिकअप आत आणून वेगात चालू लागला. लोकांना आकर्षित करण्याचा त्याचा हा स्टंट कोणाच्याही जीवावर बेतू शकला असता. मात्र या स्टंटबाजीचा व्हिडिओ काही जणांनी सोशल मीडियावर पोस्ट केल्याने जुन्नर पोलिसांपुढे चालकाचा शोध घेण्याचे आव्हान होते. याची दखल घेऊन पोलीस निरीक्षक किरण अवचर यांनी आरोपीला बेड्या ठोकल्या. अनेक पिकअप चालक राष्ट्रीय महामार्गावर पिकअपला हेलकावे देत गाड्या चालवतात. नागिन डान्स नावाने पिकअप हेलकावत चालवण्याचा हा प्रकार पिकअप चालकांकडून सर्रास होत आहे. या स्टंटबाजीत मोठा अपघात होऊन निष्पाप प्रवाशांच्या जीवावर बेतू शकते, अशी भीती नागरिकांमधून व्यक्त होत असून पोलिसांनी कारवाई करावी या मागणी अशी मागणी आता होत आहे. Bureau report, Zanzavat news, Junnar.